की छत्रपती संभाजी महाराज की हर हर. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
मनोज जरांगे दादा पाटलांचं जे मराठा समाजाचं जे आंदोलन होतं, त्याच्यात तारदाळमधून सर्व ग्रामस्थ आणि मराठा समाज सामील होऊन आम्ही पूर्णपणे त्यांना पाठिंबा दिला. आणि मुंबईमध्ये चार पाच दिवस जे आम्ही तिथे थांबवतो.
त्या केसेस अद्यापपर्यंत कोणी मिटल्या नव्हत्या, पण मनोज जरांगे रूपी एक आम्हाला नेता मिळाल्यामुळे मनोज जरांगे सगळ्यात पहिली जी मागणी केली होती हैदराबादचं गॅजेट, ते बिनशर्त मंजूर केल्याबद्दल मी त्या समितीचं अभिनंदन करतो. त्यानंतर
हे आंदोलन अति शांतते मार्गाने करूनही आम्हाला यश मिळतंय आणि हे सगळे श्रेय जाते ते जरांगे पाटलांना, त्यांना समर्थन करणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांना, या सगळ्यांना अभिवादन करतो की खरोखर एक शांतते मार्गाने काय होऊ शकतं हे जरांगे पाटलांनी दाखवून दिले.
पाऊस असू दे, चिखल असू दे, ही पा- पाण्याची व्यवस्था असू दे, याच्यावर सगळं मात करून मराठ्यांनी जो इतिहास रचला तो पानिपतच्या युद्धानंतर मला वाटतं आता हे नवीन इतिहास येईल मुंबईमधला.
सर्व ग्रामस्थ मराठी बांधव, एक माणूस काय करू शकतोय हे उत्तम उदाहरण जर आपल्याला बघितलं, शांत राहून आणि अगदी संयमानं अभ्यासू एक माणूस अखंड देशाला दाखवून दिले की मनोज जरांगे पाटलांनी काय करू शकतोय. जे अशक्य होतं त्या सगळ्या गोष्टी त्यांनी शक्य करून दाखवल्या, अगदी आपल्या साध्या पद्धतीने शक्य करून दाखवल्या. अशा माणसाला आमच्या समस्त तारदाळकडून त्यांना मानाचा मुजरा करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.